मिरज शहर हे सतार तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि येथे बरेचशी भारतीय तंतुवाद्य तयार केली जातात. मी मिरज येथे सतार मेकर मैनुद्दीन यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या या केंद्रामध्ये विविध प्रकारच्या सतार बनवले जातात. त्यांचा मुलगा देखील यामध्ये प्रवीण आहे, तोही देखील या सतार बनवण्यामध्ये त्यांना मदत करतो. या सतार मेकर घराण्यामध्ये गेली 7 पिढ्या सतार तयार करण्याचा हे व्यवसाय करतात आणि त्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याचशा सतार ह्या परदेशात देखील काही लोकांनी नेलेल्या आहेत. तर अशा ह्या मैनुद्दीन सतार मेकर यांच्या या तंतुवाद्य केंद्रामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ते कशा प्रकारच्या व कोणकोणत्या प्रकारच्या सतार तयार करतात, तसेच त्याचं प्रत्येक सतारीचं काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असतं आणि ते जाणून घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर आपण पाहूया त्यांनी या सतार केंद्रामध्ये केलेल्या सतार व त्यांचे त्याबद्दल असणारे अनुभव. नमस्कार, आता आम्ही मिरज येथे सतार मेकर यांच्या दुकानात आलेलो आहोत आणि वर्षानुवर्ष ते त्यांच्या 7 पिढ्या जवळजवळ ह्या सतार तयार करण्याचा व्यवसाय करतात. तर खास आम्हाला त्यांच्याकडून सतार खरेदी करायची आहे, त्यासाठी आम्ही माहिती घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. या दुकानामध्ये विविध प्रकारच्या सतारी आम्हाला पाहायला मिळाल्या, तसेच हार्मोनियम पाहायला मिळाला. तर या सतार मेकर इथे कोणकोणत्या प्रकारच्या सतार वाजवले जातात किंवा त्यांचा पिढ्यानपिढ्या व्यवसाय काय आहे ह्या आपण त्यांचे सध्याचे मालक त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
मैनुद्दीन सतार मेकर.
किती वर्षापासून तुमचा व्यवसाय?
तसं 1850 पासून या दुकानाची स्थापना आहे. 1850.
आणि आतापर्यंत कितवी पिढी तुमची?
म्हणजे आता आमची 7वी पिढी काम करते. मग आता आमच्या
तुमच्यात म्हणजे प्रसिद्ध तुमच्या सगळ्यात पहिल्यापासून कोण कोण सतार तयार करणारे त्यांची नावं सांगा.
आता पूर्वीपासून म्हणजे फरीद साहेब सतार मेकर असं बोर्ड.
बर. हा, पहिला.
पिढ्यानपिढीचा असा आला. मग त्यांचा मुलगा असं म्हणजे ते पीर साहेब.
हां, पीर साहेब.
त्यानंतर हुसेन साहेब. मग ते आबासाहेब आणि गुलाबसाहेब हे दोघं भाऊ आहेत.
बरोबर.
म्हणजे ते बाप लेक नाही, ते भाऊ. मग त्यांची मुलं, मग आम्ही, मग आमची मुलं हे, मग यांची मुलं, असं करत आज 7वी पिढी आमची या व्यवसायामध्ये आहे.
आणि साधारण वर्षाला किती सतार तयार होतात?
कसं आहे ऍक्च्युली याला मशिनरी काय चालत नाही, सगळे हाताचं काम आहे. तर त्यामुळे त्याला वेळ भरपूर द्यायला लागतंय. आणि पूर्वी असे कामगार आहे आमचे घरातलेच सगळेजण लोक भरपूर होते. आता नवीन पिढी कोण यायला तयार नाही, पण आमची
म्हणजे पहिल्यापेक्षा आता सतार वादन हे कमी झालेलं आहे.
आता कमी झालं, म्हणजे तयार करणारे लोक कमी झालात आणि खप मोठा झालाय.
कारागीर.
कारागिरी कमी झाली आहे.
आणि इतर इन्स्ट्रुमेंट्स पण जास्त निघालेले आहेत.
हा, ते काय बाकीचे कसं आहे, गिटार हे किंवा हार्मोनियम हे काय सगळं मशिनरी वगैरे सगळं तयार होतात.
वेगवेगळ्या प्रकारचे.
मग ते कलकत्ता, मुंबई हे तयार होऊन येतात. पण सतारी, तानपुरा हे आमच्या इथंच तयार.
फक्त मिरजेचं ते वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य म्हणजे तानपुरा, सतार खासियत म्हणजे दिलरुबा, वीणा हे जे आहे ते आमच्या मिरजेची परंपराचं काम आहे.
खासियत आहे, खासियत. ते आता ह्यानी हे दाखवली कुठली सतार आहे?
ही सतार म्हणतात त्याला, हे फ्लॅट सतार.
हां.
अहो, सगळी बाहेर आहेत. तुमचा कार्यक्रम बघतात. मला स्टेजवर कोण कोण दिसते, त्यामुळे तो म्हटलं मला ऐकू येत नाही काय.
खोटं आहे म्हणलं तुम्ही तयारच केलं.
हा, तयारसाठीच केलं.
नाही, आवाजात काही फरक आहे का?
आवाज ह्याच्यापेक्षा चांगला आहे त्याचा. लाकडाचा दोन वेगळं, हे भोपळ्याचं, हे डेऱ्यासारखं आलं. डेऱ्यामध्ये एखादा आपण स्पीकर ठेवलं की कसं येतं तसं हेच आहे. हे वेगळं ते.
ते तार लावतात तो.
ते आवळतात, कमी जास्त करतात. ते भोपळ्याचे पोकळ करतात, भोपळा हे करून ताणून करून येतात.
सगळ्या पिढ्या तुमच्या ह्यातच होत्या.
होय, सगळ्या ह्याच्यात. सातवी पिढी आमची बाहेर कोण कामाला नोकरी असं काय नाही. म्हणून तर गेल्या टायमाला आमचा मोठे भाऊ आणि त्याचा मुलगा परदेशात जाऊन आला, त्याला राष्ट्रपती अवॉर्ड पण मिळाला मोठ्या भावाला. आणि आता त्याचा मुलगाच परदेशात एक कार्यशाळा म्हणून गेलं. कार्यशाळा म्हणजे दाखवा ना त्यांना कसं काय वाद्य वापरायचं कसं.
कट्यार काळजात घुसलीमध्ये सगळं मिरजेचंच आहे. मिरजेचंच आहे ते, इथं शिकायला होते. या सतार केंद्रामध्ये मैनुद्दीन सतार मेकर यांचे चिरंजीव अरबाज यांनी देखील आम्हाला विविध प्रकारच्या सतार दाखवल्या आणि त्या सतार वादन देखील त्यांनी छान करून दाखवलं. त्याशिवाय त्यांनी तबला देखील इथे तयार करतात आणि तबला देखील त्यांनी सुंदर असा वाजवून दाखवला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK पर्यटन चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण इतरांना देखील शेअर करावा. धन्यवाद.
एवढीच पाहिजे म्हणतो.